नमस्कार, मी सौ कविता परमेश्वर येवले, मुक्काम पाळोदी, पोस्ट शेंद्री, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मशरूमबद्दल प्रशिक्षण घेतलं आहे आणि त्याच्यापासून प्रोडक्ट बनवणे हे पण प्रशिक्षण आपल्याला के व्ही केमधनंच मिळालं आहे. नम्रता राजस मॅडम यांच्याकडनं मिळालेलं आहे. मशरूमपासून आम्ही बाय प्रोडक्ट्स तयार करतो. mashroom पावडर आहे, पावडरपासून आम्ही चॉकलेट्स बनवलेले आहे आणि कॅडबरी पण बनवली आहे. याचा रिस्पॉन्स खूप छान आहे. या उद्योगाकडे वळण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे आपली जी आता आर्थिक उलाढाल आहे, याच्यामुळे आपला परिवाराची जे जबाबदारी असते ते एकट्या व्यक्तीवर तर अवलंबून असते, पण त्याला काही हातभार लावावा याच्यासाठी माझी पण काहीतरी धडपड होती आणि त्याच्यासाठी मी स्वयंसहायता समूहामार्फत के व्ही केशी संपर्क साधला आणि तिथे के व्ही के मार्फत प्रशिक्षण देण्यात आलं आणि तिथलं मार्गदर्शन खूप छान वाटलं मला आणि त्याच्यापासून मी बाय प्रोडक्ट्स बनवले. प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपण घरी बसून काही ना काहीतरी उपयोग उद्योग केला पाहिजे, पण कुठलंही काम करायच्या पहिले आपली स्वतःची मेहनत तर लागतेच त्याला. जसं की आता जे शेतीतही आपण काम करतो, शेतीत समजा विळा घेतला तर निंदन होते हेच काही नाही, ते स्वतः केल्याशिवाय तर काही जमणारच नाही. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून तर हा तर खूप फायदेशीरच ठरणार आहे, कारण याच्यापासून आपले फायदेही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अडचणी खूप राहतात, त्याच्यामुळे आपल्या मुलांचे शिक्षण वगैरे पण आपण याच्यावर भागवू शकतो. ऑनलाईन पण देऊ शकतो आणि घरून पार्सलसुद्धा माझं तसं तर ऑर्डरप्रमाणे मी पार्सलच पोहोचवते सध्याच्या परिस्थितीत, पण ऑनलाईनसुद्धा केला आहे. आता ही क्वांटिटीज आहे, ही छोट्या मोठ्या साईजमध्ये, ही पाचमध्ये आहे, ही दहाला. हा हे आता चॉकलेट mashroom पावडरपासून बनवलेली चॉकलेट्स आहे. आता छोट्या मोठ्या क्वांटिटीजमध्ये केलं आहे आम्ही, त्याच्यामुळे मुलांना जे आपल्या पो मुलांना जो पोषक आहार पाहिजे त्याच्या व्यतिरिक्त आपण जो कॅडबरी, डेअरी मिल्क वगैरे देतो ना, त्याच्या व्यतिरिक्त एवढं जबरदस्त चॉकलेट आहे. एका चॉकलेटमध्ये एक ग्राम प्रोटीन्स आरामात मिळतं आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यापासून दातसुद्धा किडणार नाही आणि प्रोटीन कॅल्शियमसुद्धा मिळेल.